छत्रपती संभाजीनगर शहरात जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी आणि पोलिसांना अत्याधुनिक साधन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने 5 कोटी रुपयांच्या निधीतून 33 नव्या वाहनांची खरेदी करण्यात आली आहे. त्यातील ग्रामीण पोलिसांना वाटप झालेल्या 10 स्कॉर्पिओ आणि राखीव पोलिसांच्या एका बसचे लोकार्पण पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले. पोलीस दल अधिक सक्षम आणि बळकट करणार यावर शासनाचा भर असल्याचं यावेळी पालकमंत्री शिरसाट यांनी सांगितलं आहे.
पालकमंत्री संजय शिरसाट यांनी यावेळी पोलिसांना सक्षम बनवण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं सांगितलं. गुन्हेगारीच्या निर्मूलनासाठी आणि शांतता, कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना आवश्यक ती साधने पुरवली जातील. पोलिसांनी जबाबदारीने काम करावे आणि सामान्य नागरिकांना न्याय मिळवून द्यावा असे सांगितले. खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर हिरवी झेंडी दाखवून नवीन वाहने पोलीस दलात समाविष्ट करण्यात आली. आणीबाणीच्या प्रसंगी किंवा एखादा कर्मचारी आजारी असेल तर त्याच्यासाठी पोलिसांकडे हक्काची रुग्णवाहिका असली पाहिजे असं सांगून संजय शिरसाट यांनी रुग्णवाहिका शहर आणि ग्रामीण पोलिसांना देण्याचं जाहीर केलं. आगामी काळात आणखी 30 वाहने पोलिसांना देण्यात येणार आहेत असेही ते म्हणाले. तसेच शहर व ग्रामीण भागात दहशतवाद, गुंडगिरी आणि 2 नंबरचे धंदे बंद करा अशी कडक सूचना पालकमंत्री शिरसाट यांनी केली. पोलीस दलाच्या या आधुनिकीकरणामुळे जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अधिक सक्षम होईल, तसेच गुन्हेगारीवर आळा बसण्यास मदत होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित या सोहळ्याला खासदार डॉक्टर कल्याण काळे, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक डॉक्टर वीरेंद्र राठोड, अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, जिल्हा नियोजन अधिकारी भारत वयाळ, राजेंद्र जंजाळ, नंदकुमार घोडेले आदी मान्यवर उपस्थित होते.
पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा मला काय करायचं तर माणसाला ज्याच्यापासून त्रास जास्त झाला तेच काम पहिले केलं पाहिजे. आम्हाला मधल्या काळात तुम्हाला माहिती आहे काय राजकारण आमचं झालं, सुरक्षा पुरवली गेली. बरं, सुरक्षा पुरवली गेली तर ते सुरक्षा पुरवणं म्हणजे एक गाडी देणं, 4 कॉन्स्टेबल देणं. त्या गाडीचा इतका धूर निघायचा की आतमधले बसलेले गुदमरायचे. आणि कधी साहेबाची गाडी कुठं थांबते असं तर वाटायचं. एकदा तर मी पाहिलं तर ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवर बसायला सीटच नव्हती. मी त्यांच्या डीसीपीला फोन केला, डीसीपी ड्रायव्हर म्हणजे एक मुंबईचे, म्हणले गाडी दिली कशाला? मग साहेब तुमच्या सुरक्षेला. आणि माझी सुरक्षा करण्यापेक्षा मला त्यांची सुरक्षा जास्त करावी लागायला लागली. जर दिवसभर जर फिरलो तर तो बसलेला आतमध्ये बसलेला कॉन्स्टेबल संध्याकाळपर्यंत इतका टाईट होऊन जातो, नंतर त्याला पुन्हा दुसरीकडे जायची गरज पडत नाही. इतका तो थकून जातो की ऑटोमॅटिक झोपून जातो. आणि असं जर सुरक्षा आपल्या या सगळ्याची असेल तर कसं व्हायचं? आपण प्रत्येकाची अपेक्षा असते की आपल्याला पोलिसांनी संरक्षण दिलं पाहिजे, पोलिसांनी आपल्या एका कॉलवर धावून आलं पाहिजे, तातडीने आपल्याला मदत केली पाहिजे. पोलीस दलाची जी अवस्था जर पाहिली तर संभाजीनगर हे राजधानीचा दर्जा आहे. अनेक VIPs इथे येत असतात. गुन्ह्याचे प्रमाण जे वाढतं आहे त्यालासुद्धा पोलिसांना सर्च करण्यासाठी किंवा तिथं पोहोचण्यासाठी वेळ लागतो, विलंब लागतो. म्हणून मी आज पहिल्यांदाच आमच्या पोलीस खात्याला जवळपास 33 गाड्या दिलेल्या आहेत. 15 गाड्या पोलीस कमिशनरना दिलेल्या आहेत, 10 गाड्या ग्रामीण SP दिलेल्या आहेत आणि रिझर्व्ह पोलीस दलाला सुद्धा 8 गाड्या दिल्या आहेत. पुढच्या एका महिन्यामध्ये पुन्हा पोलीस आयुक्तालयाला पुन्हा 15 गाड्या देणार आहोत आणि SP ग्रामीणला 15 गाड्या देणार आहोत. एक पोलीस दल आपलं सशक्त झालं पाहिजे. गुन्हेगाराला आमच्या पोलिसाचा वचक बसण्यासाठी किंवा त्यांची कार्यक्षमता, पोलिसांची कार्यक्षमता वाढण्यासाठी हे सर्व आवश्यक होतं, ते करायचा मी प्रयत्न केलेला आहे.